याचा अर्थ स्वच्छ आहे की आजचे राज्यकर्ते झुंडशाहीच्या मार्गाने जाऊ इच्छित ही झुंडशाही ही लोकांना फसलेली नाही आता जरी सत्ता हातात आहे आणि होईल जर हातात आहे त्याचा वेळ हुष वेग फायदा हा घेण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे माझी खात्री आहे की हुण्याचा समंजस शहणा हा नाधिक आणि होण्याचाच नव्हे तर महाराष्ट्राचा या प्रवृत्तीला योग्य वेळी योग्य धडा हा दिल्याचा राहणार नाही अत्यंत चिंताजनक स्थिती आहे आणि अपेक्षा अशी होती की ज्या पक्षाच्या हुण्याच्या शेतकऱ्यांनी हे उद्योग केले त्या पक्षाच्या राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांनी याची अधिक दोन्ही दखल घ्यायची आवश्यकता होती पण ती घेतली नाही ही दुर्दैवी बाब आहे सगळ्या आहे की ऑपोजिशनने मागणी करणं हे ऑपोजिशनचं कर्तव्य आहे मी काही त्याच्यात खोलात जाऊ इच्छित नाही पण या गोष्टी घडत त्यावेळेला यांच्याकडे कायदा आणि सुव्यस्थेची जबाबदारी आहे त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही राश्ट, राजवट लागू करावी म्हणून राष्ट्रपती राजवट लागू करावी राज्यात तशी परिस्थिती असा की मागणी केलेली आहे मी काय त्याच्या खवल्यात गेलेली आहे सर पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर नवीन चिन्ह काय येण्याची मला अपेक्षा आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कशी खरी तयार असतात की माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी आत्तापर्यंत पहिली निवडणूक लढलो तर दोन वैद्यक लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं मग आम्ही चार खेळ नंतर आमचं चिन्ह गेलं मग आम्ही हात लावलं जातो नंतर आमचं चिन्ह गेलं मग मी त्याच्यानंतर घड्यावर त्यामुळे लोकांच्या दृष्टीनं कार्यक्रम विचार हा महत्त्वाचा असतो चिन्ह हे मर्यादित कामाच्यासाठी उपयुक्त असतं पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हाला लोकांच्या चिन्ह काढून घेतलंच जावे तर आमचा स्पक्ष विषयान दिला ज्यांनी फक्त स्थापन केला ज्यांनी या फक्त उभारणी केली त्यांच्या हातात फक्त काढून घेऊन दुसऱ्याला फक्त देणं हे असं कधी या फोली या देशात घडलेलं नव्हतं पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं माझी दा। खात्री आहे की लोक या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही आम्ही सुशील करता गेलो जाऊ आणि त्यासंबंधीचे निर्णय हे लवकर अशी आमची अपेक्षा अजून मागणी अजून मागणी केली नाही त्यांनी आम्हाला फत वाचवले सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही त्यांची वेळ घेणार आमच्या चर्चा करून आम्ही त्यांना प्रस्ताव देऊ चिन्ह त्यांनी आम्हाला सोमवारी किंवा मंगळवारी त्यांच्याला वेळ देण्याची शक्यता त्या वेळेला होईल अजित पवार बोलताना म्हटलं की काही नेते येतील आणि शेवटची निवडणूक असल्याचं चांगली गोष्ट आहे मी काही निवडणुकीला उभं राहणार नाही मी या फुल्ली जाहीर केले की मी आता निवडणुकीला उभे राहणार नाही त्यामुळे काहीतरी भावनाचं बोलायचं काही त्रास नाही बारामतीचे लोक शाणे आहेत समजदार आहेत वर्ष वर्ष काम आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे त्यांनी फायदेले आणि त्यामुळे ते योग्य निर्णय घेतात लोकसभा त्यांनी काम जाहीर केलं असं बघूया लोक यासंद काय होते आज सांगणे योग्य नाही योगी आदित्यनाथ युपीचे मुख्यमंत्री आळंदीमध्ये होते भाषण करताना ते म्हटले की रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं नंतर महाराजांनी महाराष्ट्र उभा केला हेच माराज के काम आज गोविंदगिरी महाराज करतायत अंशा दिशेने छत्रपती शिवाजी महाराजांचे कर्तृत्व याच्या भाषे भाग राजवर्ता जिजाबाई यांचे योगदान आहे संबंचे व्यक्तिमत्व घडवणं दिशा देणं हे सगळं काम जिजाबाईंनी केलं आणि स्वतःच्या मातेचं कर्तृत्व हे बाजूला टाकून त्याचे ते आणखी कोणाचे देश हा ही भूमिका काही जो घेत पण सगळ्या जगाला माहिती की शिवाजी महाराजांचं स्वतःचं कर्तृत्व स्वतःचे कर्च आणि राजमातेचं मार्गदर्शन केव हाय केव रे आई सर भाजपला 1300 कोटी डिग्री आहे तो पक्षा한테 निधि जो आहे तो मिळाल लागला काँग्रेस काँग्रेसपेक्षा कपल 8 पट हा सगळा निधी आहे भाजप वर्षा मध्ये कर सगळे च्यांच हट केल्याचा निधी रे नाही केव पूर्ण केल्याशिवाय सुद्धा इकडे केव याचा 34 34 केलं होतं

शंभर टक्के वाघे आणि त्यांचे सहकारी शेवट आणि बाकीचे लोक एक लोकांच्यामध्ये जन्म तयार करतात त्यांच्यामध्ये दहशतीचं वातावरण घालवायचा कार्यक्रम राबवतात आणि त्यामुळं अशा लोकांना सामान्य माणसाचा सा पाठिंबा आहे राहील जे काही काल झालं ते झुंडशाही मगाशी सांगितलं हा सत्तेचा फुलेखुल आहे आणि हे फुलेखुलचं सीमित नाही राज्य जे सगळे वरिष्ठ लोक आहेत आशीर्वाद आशीर्वादा या गोष्टी घडतात ही

Kau tidak bersama.